बारामती मतदारसंघामध्ये पुन्हा वातावरण पुन्हा तापताना दिसतंय. बारामती विधानसभा मतदारसंघाच्या या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमचा बारामती मतदारसंघाचा ढाण्यावाघ, या पश्चिम महाराष्ट्राची तोफ आदरणीय काळूराम चौधरींचं वातावरण पुन्हा होताना दिसतंय. घराघरामध्ये वातावरण होतंय. चाय पे चर्चेच्या माध्यमातून आदरणीय काळूराम चौधरी साहेब वातावरण पुन्हा रंगतदार करताना दिसतंय. माझी तमाम फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांना, बसपाच्या महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे की आता वातावरण पुन्हा काळूराम चौधरीच्या वातावरण दिसतंय. आपण सर्वांनी येणाऱ्या 11 तारखेपासून 18 तारखेपर्यंत ताकदीनं बारामतीमध्ये यायचंय आणि आपल्याला या बारामती मतदारसंघामध्ये निळा झेंडा फडकवायचा आहे. आदरणीय काळूराम चौधरी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये जिंकणार आहेत. तुम्हाला सगळ्यांची आता आपल्याला साथ हवी आहे, म्हणून तन मन धनाने स्वतः येऊन सगळ्यांनी या ठिकाणी लक्ष द्यावं, सहकार्य करावं, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी मी बहुजन समाज पार्टीचा पदाधिकारी, कार्यकर्ता आपल्याला करतोय. मित्रांनो, होऊ शकत आहे, काळूराम चौधरी साहेब नगराध्यक्ष होत आहेत. आपण सर्वांचं सहकार्य पाहिजे. आपण सर्वांनी या लढाईमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
बहुजन समाज पार्टी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.